1919, 1909 आणि 1935च्या सिरीजमध्ये परत तुमचं स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 4, मोर्ले मिंटो कायद्यात विधिमंडळात अप्रत्यक्ष निवडणुका आणि नामनिर्देशित सदस्य बहुमतात होते. ऑप्शन बी, 1919च्या कायद्यात स्त्रियांना मतदानाचा अधिकार देण्यात आला. ऑप्शन सी, 1935च्या कायद्यात मतदारसंख्या 50 लाखावरून 3.5 कोटीवर गेली. खालीलपैकी कोणते विधाने अयोग्य आहे? आता जसं की हा आपल्या अभ्यासाचा भाग नसतो आणि असे जर प्रश्न आलेत एक्झामला तर ती योग्यच म्हणावी, कोणतेही अयोग्य नाही, तर ती योग्य, जे तुम्हाला माहीत नाही ती योग्यच असते. प्रश्न क्रमांक 5, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा 1909ची टीका कशाशी संबंधित आहे? स्वशासनाचा अभाव आणि सांप्रदायिक विभाजन, डायआर्की प्रणालीचा अपयश, डायआर्की 1919ला आले होते, फेडरेशनची कल्पना अंमलात न येणे 1935साठी होतं आणि ब्रिटिश नियंत्रण संपुष्टात येणे 1947. तर ऑप्शन ए बरोबर आहे केवळ, तर ऑप्शन 2 केवळ ए, स्वशासनाचा अभाव आणि सांप्रदायिक विभाजन. आणि मोर्ले मिंटो त्याच्यासाठीच ओळखले जातात, मोर्ले आणि मिंटो. प्रश्न क्रमांक 6, 1919च्या कायद्यात केंद्र विधिमंडळ द्विसदनीय झाले. 1935च्या कायद्यात RBI आणि फेडरल कोर्ट सुरू झाले आणि मोर्ले मिंटोमध्ये व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेत पहिल्यांदा भारतीय सदस्य नेमले गेले. खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? तर ABC तिन्ही बरोबर आहे. कुठलाही म्हणजे 1919च्या कायद्यात द्विशासन निर्माण झालं होतं हे तर आपल्याला माहिती आहे आणि डायआर्की याला आली होती विधानसभेच्या स्तरावरती. RBI federal court सुरू झाले, त्याची तरतूद 1934च्या कायद्यात होती. कायदा 1934चा होता RBIचा, पण ते 1935ला ते आलेत. आणि मोर्ले मिंटोमध्ये व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषदेत पहिल्यांदा भारतीय सदस्य नेमले गेले, अगदी बरोबर. प्रश्न क्रमांक 7, सांप्रदायिक प्रतिनिधित्वाबाबत खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? मोर्ले मिंटोमध्ये फक्त मुस्लिमांसाठी वेगळे मतदारसंघ होते. 1919मध्ये शीख, ख्रिश्चन आणि अँग्लो इंडियनसाठी विस्तार केला गेला. हो. 1935मध्ये हरिजन आणि महिलांसाठी आरक्षण वाढले. तिन्ही वरील सर्व बरोबर. उरलेले 3 प्रश्न आपण पुढच्या शॉर्ट्समध्ये बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझी PDF हवी असेल तर MPSC connect नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, 8-9 जण सबस्क्रायबर आहे, तर त्याला तुम्ही जाऊन अवश्य भेट द्या.